या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. कष्टकरी महिलांचे स्थान सर्वश्रेष्ठ, वीणा पवार. सोलापूर. जागतिक महिला दिनानिमित्त बुधवारी दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी एम I D C परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशाला येथे विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शाळेतील माता, पालक तसेच परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पन्नासहून अधिक महिलांनी यामध्ये भाग घेतला होता. रवा व बटाटा यापासून तिखट पदार्थ बनवणे तसेच खव्यापासून गोड पदार्थ बनवणे अशा दोन प्रकारच्या स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक आयुक्त व जिल्हा प्रशासन अधिकारी माननीय वीणा पवार मॅडम व सोलापुरातील सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट माननीय डॉक्टर नेहा सिंग रोडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ व शाल देऊन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्पर्धेच्या संयोजिका प्रशालेचे मुख्याध्यापिका माननीय सीमा श्री गोंदेकर यलगुलवार ह्या होत्या. प्रमुख पाहुण्या माननीय वीणा पवार मॅडम यांनी या परिसरात कष्टकरी सर्व महिलांचे विशेष कौतुक केले. तसेच कष्टकरी महिलांचे स्थान समाजामध्ये सर्वश्रेष्ठ असल्याचेही त्यांनी सांगितले. कामातून वेळ काढून अशा स्पर्धांमध्ये सहभागी झाल्यामुळे त्यांनी अभिनंदन केले व महिलांना शुभेच्छाही दिल्या. आणि प्रमुख पाहुण्या माननीय डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी महिलांनी दैनंदिन जीवनामध्ये आपले आहाराकडे लक्ष द्यावे तसेच दररोज काही सोपे परंतु लाभदायक व्यायाम देखील करावयास त्यांनी सांगितले. अध्यक्षीय भाषणामध्ये माननीय सीमा श्रीगोंदेकर येलगुलवार यांनी महिलांना कौटुंबिक कामकाजाबरोबर इतर सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिले. तसेच आपल्या आरोग्याकडेही लक्ष देण्याविषयी सांगितले. या स्पर्धेत रवा व बटाटापासून बनवलेल्या तिखट पदार्थ या स्पर्धेतील विजेते प्रथम क्रमांक स्मिता शहाणे, द्वितीय क्रमांक सुमन माणेकरी, तृतीय क्रमांक विजयालक्ष्मी हंडलगी, उत्तेजनार्थ विजयालक्ष्मी नागठण. तसेच खव्यापासून गोड पदार्थ बनवणे या स्पर्धेतील विजेते प्रथम क्रमांक शबाना शेख, द्वितीय क्रमांक दीपाली बंगरगी, तृतीय क्रमांक लक्ष्मी कल्याणम, उत्तेजनार्थ राधा राजखडे. या सर्व विजेत्या स्पर्धकांना रुपये चार हजार, रुपये तीन हजार व रुपये दीड हजार व रुपये पाचशे अशा अनुक्रमे प प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षिसे प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय सुभाष माने यांनी केले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापिका माननीय सौ अर्चना अडसूळ यांनी काम पाहिले. तसेच सूत्रसंचालन माननीय सौ वैशाली शहापुरे यांनी केले, तर आभार माननीय मानसी निलंगीकर यांनी मानले. यावेळी स्वामी विवेकानंद शिशु व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सविता वनमाने आणि परिसरातील महिला वर्ग व शिक्षक वृंद उपस्थित होते.
काय केला उपीट आणि तू काय चौकशी.
ती कशी आहे चवळीची शेंग, ती कशी आहे भेंडीसारखी. ती कशी आहे चवळीची शेंग, ती कशी दिसते भेंडीसारखी, आणि ती कशी दिसते बाई म्हशीसारखी. पण महिलांनो, एकमेकांची करत जावा नेहमी चौकशी. आज माझा दीर असा, तुझा दीर असा, माझी जाऊ जाऊ तशी, माझी सासू अशी आहे, तिची सासू तशी. पण कृपया महिलांनो, एकमेकांची आजचा आभार प्रदर्शन बोलत नाही. तर मी भारती मॅडमला विनंती करते की त्यांनी आजच्या.
आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलात आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पाककलेचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.